हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून चंडीची ती प्यास मरा.
नमस्कार, शिवतेज मित्र मंडळ कदमवाडी कोल्हापूर. आम्ही दरवर्षी अपरिचित किल्ले दाखवतो. यावर्षी आमचे 20वे वर्ष आहे. यावर्षी आम्ही दाखवलेलं आहे तातोडे उर्फ संतोषगड. याचे महत्त्व म्हणजे स्वराज्याच्या दृष्टीने हा खूपच महत्त्वाचा किल्ला होता. 1665 साली महाराजांनी त्याची डागडुजी केली होती व आग्राहून सुटल्यानंतर 1673 साली हा स्वराज्यात दाखल केला होता. गडाची चढाई ही अत्यंत सोपी आहे व समुद्रसपाटीपासून हा 2900 फूट उंच आहे. त्यानंतरनं गडाला एक टोटली 3 दरवाजे लागतात.
गडाच्या पायथ्याशी तातोडे हे गाव आहे. या गावामध्ये बाळसिद्धेश्वरांचे जागृत मंदिर आहे. ह्या गावावरूनच या गडाला तातोडे व संतोषगड असे ओळखले जाते. गडाची आपण सुरुवात केल्यानंतरनं डोंगरामध्ये खांबटाकी व त्याच्यासमोरच एक पाण्याची टाकी आहे. तसेच गडाच्या पुढे गेल्यावर आपल्याला थोड्या पायऱ्या चढल्यानंतर गडाचा पहिला दरवाजा हा लागतो. दरवाजातून आत गेल्यानंतर आपण गडाच्या दुसऱ्या टप्प्यावर पोचतो. त्यावर दुसरा दरवाजा लागतो. त्या दरवाजाच्या डाव्या बाजूने आपण गेल्यानंतर ना आपल्याला दारूकोठार व त्या साईडलाच पाण्याची टाकी आहे. दारूकोठार निर्जन स्थळी असते, कारण नैसर्गिक किंवा शत्रूच्या आक्रमणानं जर पेट घेतली तर गडाला हानी पोचू नये म्हणून. तसेच खाली आल्यानंतर गडाच्या दुसऱ्या दरवाजातून आत गेल्यानंतर आपल्याला समोर सैन्यवस्ती आढळते. सैन्यवस्तीपासून पुढे आल्यावर आपण थोड्या पायऱ्या चढल्यानंतर महाराजांच्या डागडुजीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे गोमुखी दरवाजा आढळतो. गोमुखी दरवाजातून आतमध्ये गेल्यावर आपल्याला समोर गणपती व हनुमानाचे मंदिर लागते. त्याच्या मागच्या बाजूला सदर आहे व सदरच्या मागच्या बाजूला धान्य कोठार आहे. हे आज हे वास्तू बऱ्याच प्रमाणात सुस्थितीत आहेत. त्याच्या मागच्या साईडला हनुमान तलाव आहे. याच्या पायऱ्या दगडात कोरलेल्या आहेत. त्या पायऱ्या उतरून गेल्यानंतर आपल्याला महादेवाचं दर्शन घेतो व त्याच्या बाजूच्या पायऱ्यानं खाली गेल्यानंतर आपण तळ्याकडे पोचतो. तसेच पुढे गेल्यावर आपल्याला बुरुज लागतो. ह्या बुरुजाला दोन्ही साईडला डाव्या व उजव्या साईडला उतरण्यासाठी 2 दरवाजे आहेत. ह्या बुरुजाची रचना ही चिलखती बुरुजासारखी आहे. त्या डाव्या बाजूला गेल्यानंतर ना आपल्याला प्रथमतः वाडा आढळतो व त्याच्या बाजूला किल्लेदारांचा वाडा आहे. गडाला फांज्या, जंग्या, पाणी सांडाव व बाणमाराची जंग्या असं दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही हा किल्ला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.